चौथ्या टप्प्यासाठी सोमवारी मतदान होते आणि मतदानासाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. आज मतदान होणार आहे. चौथ्या टप्प्यासाठी हे मतदान होणार आहे. या मतदानाकडे आता सर्वांचं लक्ष असेल. आपण हे दृश्य पाहतोय. आज चौथ्या टप्प्याचं मतदान हे पार पडणार आहे. यासाठी सर्वत्रच मतदान केंद्रावर आता तयारी सुरू झालेली आहे. ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दरम्यान चौथ्या टप्प्यासाठी लढत कशी असेल या संदर्भात आपण ग्राफिक्स पाहूयात. नंदुरबारमध्ये हिना गावित भाजपाकडून विरुद्ध गोवाल पाडवी अशी लढत या ठिकाणी असेल. जळगावमध्ये स्मिता वाघ, करण पवार अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. तर रावेरमधून भाजपाकडून रक्षा खडसे, श्रीराम पाटील अशी लढत या ठिकाणी असेल. जालनामध्ये भाजपाकडून रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून कल्याण काळे. औरंगाबादमधून इम्तियाज जलील, संदीपान भुमरे अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. औरंगाबादमधून चंद्रकांत खैरे आणि अफजल खान वंचितकडून. मावळमधून श्रीरंग बारणे, संजोग वाघेरे. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर. पुण्यामधून वसंत मोरे, अनिल सुंडके. शिरूरमधून शिवाजीराव आढळराव, अमोल कोल्हे अशी लढत या ठिकाणी असेल. अहमदनगरमधून सुजय विखे, निलेश लंके. शिर्डीमधून सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाघचौरे. बीडमधून पंकजा मुंडे, बजरंग सोनावणे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदानाला सुरुवात झाली आहे. चौथ्या टप्प्यातलं मतदान प्रक्रिया आता सुरू झाली आहे.
संभाजीनगरमध्ये दोन हजार चाळीस केंद्र आहेत, नऊशे शहात्तर ठिकाणं या ठिकाणी मतदान होणार आहे. सदतीस उमेदवार रिंगणात आहेत. वीस लाख एकसष्ट हजार दोनशे मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या मतदान प्रक्रियेसाठी आता सुरुवात झालेली आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडले. तर विजय, काय अधिकची माहिती? आता मतदानाला सकाळपासून सुरुवात होतीये.
हा नक्की नीलम, मी सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मतदानाला मतदानाला जे आहे ते आता सुरुवात झाल्याचे पाहायला मिळत आहे आणि वीस लाख मतदार जो आहे तो आज मतदान करणार आहे. त्या सध्या जर बघितलं तर औरंगाबाद लोकसभेमध्ये सदोतीस उमेदवार जे आहे ते आता रिंगणामध्ये उतरले आहेत. त्यांचं भवितव्य जे आहे ते आज सकाळपासून मतदान पेटीमध्ये बंद होण्यास सुरुवात झाल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र महत्वाची लढत जी आहे ती चौरंगी लढत सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता महायुती, महा महाविकास आघाडी आणि वंचित आणि एम एम यांच्या चौघामध्ये ही लढत होणार आहे. त्यामुळे आता मतदान जो आहे, मतदार राजा जो आहे तो आता मतदान करण्यासाठी केंद्रावरती पोहोचत आहे. या ठिकाणी जर बघितलं मी केंद्रावरती आहे, या ठिकाणी मतदार जे आहे ते पोहोचलेले आहे. या ठिकाणी जर बघितलं तर संपूर्ण काळजी जी आहे ती निवडणूक आयोग विभागाकडून करण्यात आलेली, पोलीस प्रशासन असेल तसंच आरोग्य किट असेल या ठिकाणी संपूर्ण जे आहे करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर आपण थेट आता मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण ते आपलं मतदान जे आहे ते करण्यास सुरुवात करणार आहेत आणि त्यामुळे एकंदरीत त्यांच्या काय प्रतिक्रिया असू शकतात हे पण आपण पाहण्याचा प्रयत्न करू. ते काय सांगाल, तुम्ही आज मतदान करत आहे, मतदानाचा हक्क तुम्ही बजावतात, काय सांगाल तुम्ही मतदानाचा हक्क आज बजावतात?
मतदान तर करावंच लागेल ना आपल्याला. हक्क बजावाच लागेल ना आपल्याला. लोकप्रतिनिधी निवडायचं म्हटल्यावर आपल्याला तर बजावच लागणार त्यासाठी.
ते काय सांगणार, तुम्ही मतदानाचा हक्क आज बजावतात, काय सांगाल? नक्की जर बघितलं तर मतदार जे आहे ते आता केंद्रावरती पोहोचल्याचे पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी आता मतदान जे आहे ती सुरुवात झालेली आहे. मात्र आता जे मतदार जो आहे तो आता कुठेतरी बोलण्यास माध्यमासमोर जे आहे ते टाळताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
विजय, आपण जर पाहिलं तर संभाजीनगरमध्ये चौरंगी लढत ही आपण पाहायला मिळणार आहे. तर यावेळेस मतदारां आता उमेदवारांनी कशा प्रकारे यासाठी तयारी केली होती, कशा प्रकारे त्यांची प्रचार रॅली वगैरे झाली होती?
हा नक्की या ठिकाणी जर बघितलं तर महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनी जोरदार तयारी जी आहे ती करण्यात आली होती. अक्षरशः प्रचार जो आहे तो करण्यात आला होता. प्रत्येक नेत्याकडून जर बघितलं तर संभाजीनगरमध्ये दहा पेक्षा अधिक सभा ज्या आहे त्या पार पडल्या होत्या. या ठिकाणी जर बघितलं महायुतीकडून स्वतः मुख्यमंत्री संभाजीनगरमध्ये होते, तर महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे संभाजीनगरमध्ये स्थान मांडून होते. त्यामुळे आता दोन्ही शिवसेनेविरुद्ध शिवसेना ही लढत महत्वाची मानली जात आहे, कारण पहिल्यांदा शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर ही निवडणूक पार पडत आहे. त्यामुळे आता लोकसभेची जागा ही संभाजीनगरचा बालकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे संभाजीनगरमध्ये सध्या तर दोन्ही शिवसेनेला ही जागा जिव्हारी लागलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे दोघे जे आहेत ते या जागेवरती मतदार आहेत, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये वीस वर्ष जे आहे ते शिवसेनेचा खासदार होता. त्यामुळे आता चंद्रकांत खैरे पुन्हा रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तर महायुतीकडून संदीपान भुमरे यांना संधी देण्यात आलेली आहे. मात्र संदीपान भुमरे यांचा मतदारसंघ जो आहे तो जालन्यामध्ये जात असल्याने आता भुमरे देखील आता त्या ठिकाणी मतदानासाठी गेलेले आहेत आणि संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर खैरे आणि इम्तियाज जलील असेल, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असेल, अख्तर खान असतील किंवा इम्तियाज जलील असेल, हे देखील आता थोड्या वेळामध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नीलम.
नक्कीच, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. चौथ्या टप्प्यासाठी मतदान होते. आपले बीडचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले आहेत. उद्धव, बीडमध्ये मतदानाला सुरुवात झाली आहे का?
नक्कीच नीलम, कारण की अत्यंत उत्साही बीड जिल्हा आहे, कारण की सातत्याने बीड लोकसभेसाठी चुरस जे आहे ते पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. बाजी कोण मारणार याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असलं तरी आता प्रत्यक्षात मतदानाला सुरुवात झाली. मी आज ज्या ठिकाणी आहे ते बजरंग सोनवणे यांचं मूळ गाव असलेलं सारणी या गावात आहे, ज्या ठिकाणी आता काही वेळामध्ये बजरंग सोनवणे जे आहे ते मतदान करणार आहेत आणि या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला ते प्रतिक्रिया देखील देतील. मात्र विशेष सांगायचं म्हणलं तर ही निवडणूक हाय व्होल्टेज म्हणले जाते. राज्यामध्ये या निवडणुकीकडे संबंध राज्याचं लक्ष आहे, कारण की भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे या निवडणुकीमध्ये मैदानात आहेत, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे हे त्यांना तगडं आव्हान देताना दिसत आहेत. एकंदरीत जर आपण परिस्थिती बघितली तर अत्यंत महत्वाची ही निवडणूक मानली जाते, कारण की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं गाव येतं, जन्मगाव मनोज जरांगे पाटील यांचं होते आणि त्याचबरोबर आता विरुद्ध मराठा असा संघर्ष बीडमध्ये बघायला मिळतो.
हम्म
या निवडणुकीमध्ये मतदार जे ते देतात याकडे लक्ष केलं.
नक्कीच नक्कीच धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.